Hello everyone, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो Tata steel chess India स्पर्धेत खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Magnus कार्लसन आणि काळ्या बाजूला Arjun एरिगसी. तर या गेमबद्दल तुम्ही डेफिनेटली खूप जास्त ऐकलेलं आहे. असं या डावात नेमकं काय झालं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली होती. ई फोर, उत्तर आले C five, Sicilian defence, knight F three, E six, C four, knight C six, D four, C takes D four, knight takes D four, knight F six, knight C three, bishop C five, knight C two, queen B six. तुम्ही जर बघितलं तर queen बी सिक्स ही चाल खेळून एफ टू या प्यादावर अटॅक आहे, म्हणून queen D two, F two प्यादाला support दिलेला आहे. knight जी फोर, Arjun ने तुम्ही बघितलं तर आता एफ टू या प्यादावरती ट्रिपल अटॅक केलेला आहे. एफ थ्री, त्यामुळे एफ थ्री ही चाल खेळून ते प्यादा वाचवलं. पण या परिस्थितीमध्ये Arjun ची चाल होती knight F two. Knight F two चाल खेळून त्याने rook वरती अटॅक केलेला आहे, ज्याला मॅग्नसने काउंटर अटॅकिंग उत्तर दिलं knight ए फोर. त्याने तुम्ही बघितलं तर queen आणि bishop दोघांवरती अटॅक केलेला आहे. तर या परिस्थितीमध्ये आता Arjun ची चाल होती queen सी सेवन, त्याने queen वाचवली, ज्यानंतर knight takes C five, knight takes H one. आणि या परिस्थितीमध्ये आता मॅग्नसची चाल होती queen एफ फोर. त्याने इथे queen एक्सचेंजची ऑफर दिलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर knight जो आता एच वन वरती आहे तो आता ट्रॅप झालेला आहे, तो आता त्याच्यासाठी आता सेफ स्क्वेअर कुठेही नाही आणि त्याच्यामुळेच त्याने आता मॅग्नसने तुम्ही जर बघितलं तर आपली queen जी आहे ती एफ फोर घरावर घेतली आणि तो ह्याची काळजी घेतोय की ब्लॅक queen जी आहे ती एच वन प्यादा मारणार नाही, कारण एच वन प्यादा असं आहे ज्याने या sorry H two H two प्यादा आहे की ज्याने या नाईटला ट्रॅप करून ठेवलेलं आहे. जर एच टू प्यादा पुढे ढकललं तर knight जो आहे तो जी थ्री या सेफ स्क्वेअरवर जाऊ शकतो आणि हे लक्षात घेऊनच मॅग्नसने queen एफ फोर ही चाल खेळली की ज्याच्यामुळे ब्लॅक queen जी आहे ती आता एच टू प्यादा मारू शकणार नाही. तर या परिस्थितीमध्ये त्याचा प्रयत्न चालू आहे की queen एक्सचेंज करावी जेणेकरून knight जो आहे तो एच वन वरती कायम ट्रॅप राहील. तर या परिस्थितीमध्ये आता Arjun ची चाल होती queen ए फाईव्ह चेक, त्याने पांढऱ्या राजाला चेक दिला. मॅग्नसने खेळलेली चाल होती बी फोर आणि ही चाल त्याची काहीशी चुकली, कारण मॅग्नसने बी फोर ही चाल जेव्हा खेळली तेव्हा त्याच्या डोक्यात हेच होतं की आता तो नाईटला देखील सपोर्ट करतोय, पण chess इंजिनने देखील ही चाल चुकीची दाखवलेली आहे. या परिस्थितीमध्ये मॅग्नसला कदाचित ब्लिट्झ गेम होता, मी सांगतो ब्लिट्झ गेममुळे कदाचित अंदाज आला नसावा, पण Arjun ने खेळलेली चाल होती knight टेक्स बी फोर. आणि आता जर तुम्ही बघितलं तर knight मूव्ह झाला तर राजाला डिस्कवर्ड चेक तर बसेलच, प्लस व्हाईट knight अजूनही अंडर अटॅक आहे. सो या परिस्थितीमध्ये आता मॅग्नसची चाल होती किंग डी वन, त्याने व्हाईट नाईटला सपोर्ट दिला. Knight एफ टू चेक, त्या संधीचा फायदा उचलून Arjun ने आपला एच वन वरचा जो knight आहे तो बाजूला केलेला आहे. तो आता त्याने सेफ स्क्वेअरवरती, टेम्पररी सेफ स्क्वेअर आहे, तुम्ही जर बघितलं तर अजूनही हा knight कुठेही फार मोठ्या सेफ स्क्वेअरवरती जाऊ शकत नाही, त्याच्याकडे फक्त आता एफ टू ही एकच जागा आहे. ज्यानंतर किंग ई टू, आता मॅग्नसकडे दुसरा ऑप्शन नव्हता म्हणून त्याने किंग ई टू ही चाल खेळली आणि नाईटवर काउंटर अटॅक केलेला आहे. पण आता असं झालेलं आहे की तुम्ही बघितलं तर सी टू हा knight जो आहे तो विदाऊट सपोर्ट आहे, सो Arjun ने तो मारला, knight टेक्स सी टू. ज्यानंतर मॅग्नसची चाल होती bishop ई थ्री, त्याने नाईटवरही अटॅक केलेला आहे प्लस स्वतःच्या नाईटला देखील सपोर्ट दिलेला आहे. ज्यानंतर knight टेक्स ए वन आणि Arjun ने दुसरा देखील rook मारलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर Arjun चे तीनच पीस आत्ता तसे पाहिले तर ऍक्टिव्ह आहेत, पण त्या तीन पीसने बरंचसं मटेरियल पांढऱ्या खेळाडूचं ऑलरेडी मारलेलं आहे. यानंतर आता पुढची चाल होती queen ई फाईव्ह, मॅग्नसने queen ई फाईव्ह चाल खेळली आणि आता आपल्या नाईटला अजून एक सपोर्ट दिलेला आहे. ज्यानंतर queen takes A two check, आता व्हाईट किंग ब्लॅक knight सुद्धा मारू शकत नाही. या परिस्थितीमध्ये bishop डी टू ही चाल खेळावी लागली. जर चेक वाचवायचा किंवा काहीतरी करायचं म्हणून राजा मागे घेतला असता तर कदाचित ही मोठी चूक झाली असती. काही कदाचित काही चालींनंतर Arjun जो आहे तो गेम लगेचच जिंकला असता, पण मॅग्नसने bishop डी टू ही चाल खेळली, त्याने राजा जो आहे तो काही ई वन वरती घेतला नाही. यानंतर पुढची चाल होती एफ सिक्स, Arjun ने आता queen वर काउंटर अटॅक केला. ज्यानंतर queen डी सिक्स, आता जर bishop कुठे बाजूला गेला तर चेकमेट होऊ शकतो, पण Arjun ची चाल होती बी सिक्स, त्याने नाईटवरती अटॅक केलेला आहे. नाईटवर अटॅक केल्यानंतर पुढची चाल होती knight टेक्स ई सिक्स, इथे मॅग्नसने आपला knight सुद्धा आहे तो सॅक्रिफाईस करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून प्यादाने जर knight मारला तर कदाचित सी सिक्स या स्क्वेअर वरून काही चेक देता येतील आणि मे बी हा गेम ड्रॉ करण्याचा प्रयत्न करता येईल. पण या परिस्थितीमध्ये Arjun ने खेळलेली चाल होती queen takes C four check.
त्याने आता knight मारला गेला तरी त्याची काही हरकत नाही, पण ही चाल त्याने खेळल्यानंतर मॅग्नसने आपली हार मान्य केली. कारण तुम्ही जर बघितलं तर या गेममध्ये मॅग्नस खूप मटेरियल वाईज खूप मागे पडलेला आहे आणि हे अतिशय दुर्मिळ आहे. मॅग्नस कार्लसन अशा पद्धतीने मटेरियलमध्ये मागे पडलेला ब्लिट्स किंवा बुलेट गेममध्ये सुद्धा फारसा बघायला मिळत नाही, पण यावेळी मात्र हा ब्लिट्स गेम होता ज्याच्यामध्ये मॅग्नस अशा पद्धतीने मागे पडला. chess इंजिनच्या ज्या काही पुढच्या रेकमेंडेड चाली आहेत त्या अशा आहेत की या परिस्थितीमध्ये king takes F two, queen takes E six, queen B four, A five, queen C three, queen E five आणि अजूनही बऱ्याच चाली आहेत, लगेचच काही चेकमेट नाही, पण ज्याला स्लो डेथ म्हणतात, स्लो डेथ सारखी ही पोझिशन आहे की जिथे आता काळा खेळाडू जो आहे तो काही मटेरियल एक्सचेंजही करू शकतो, कारण त्याच्याकडे खूप खूप जास्त मटेरियल आहे. queen एक्सचेंज झाल्यानंतर तो कॅसलिंग नाही केलं तरी त्याचा राजा सेफ आहे, किंवा गरज पडली तर तो आर्टिफिशियल कॅसलिंग सुद्धा करू शकतो, इतकं मटेरियल त्याच्याकडे डेफिनेटली आहे. तर हे सगळं लक्षात घेऊनच queen टेक्स सी फोर या चालीनंतर मॅग्नस म्हणजे पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि Arjun ने हा गेम जिंकलेला आहे. तर I hope की तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.